सोलापूर शहरात पोलीस असल्याची बतावणी करून फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील दोन घटनांमध्ये दोन महिलांचे अंगावरील सोन्याचे दागिने काढून ठेवण्यास सांगून दोन चोरांनी फसवले. यात एकूण 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. ही घटना रविवारी सकाळच्या सुमारास शुक्रवार पेठ व दमानी नगर येथे घडल्या. यात किरण विजयकुमार वनारोटे वय 78 राहणार शुक्रवार पेठ सोलापूर यांचे 4.5 लाख रुपयांचे, तर मीनाक्षी पंडित लेंडवे वय 60 राहणार देशमुख पाटील वस्ती सोलापूर यांचे 95,000 रुपयांचे दागिने पळवले. राहत्या घरासमोर खुर्चीवर बसलेल्या वनारोटे यांना साध्या वेशात दुचाकीवर आलेल्या दोघांनी आपण पोलीस असल्याचे सांगितले. शिवाय त्यांना दागिने घालून बाहेर बसण्यास परवानगी नाही असे म्हणत त्यांच्या हातातील दागिने घेतले. ही घटना पाहून त्यांच्या सुनेने चोर चोर असे म्हणत ओरडताना दुचाकीवरील दोघे दुचाकी घेऊन पळून गेले. यात वनारोटे यांचे 2.5 तोळ्याचे सोन्याची पाटली, 2 तोळे वजनाचे सोन्याचे बिलवर असा एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल नेला. तर दुसऱ्या घटनेत लेंडवे या दमानीनगर परिसरात असताना आरोपींनी त्यांनाही पोलीस असल्याची बतावणी करत हात चलाखीने 28,000 रुपयांचे सोन्याचे कर्णफुले, 70,000 रुपयांचे मणिमंगळसूत्र चोरून नेले. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व पोलीस सब इन्स्पेक्टर सुतार हे करीत आहेत.